देशात कार्यरत असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला विजयादशमीच्या मुहूर्तावर शंभर वर्ष पूर्ण होत असल्यानं या शतक महोत्सवाचा उत्साह हो। ठिकठिकाणी थीक पाहायला मिळाला केशव पळीराम हेगडेवार यांनी एकोणावीसशे पंचवीस साली नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना करत या संघाच्या माध्यमातून अनेक देशात अनेक समाज उपयोगी उपक्रम राबविले आहे प्रथम राष्ट्र हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून शंभर वर्षांपासून कार्यरत असणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त शहरातून ठिकठिकाणी संचलन करण्यात आले सिडको भागातही विजयादशमीच्या मुहूर्तावर काढण्यात आलेल्या या अभूतपूर्व संचलनात शंभरहून अधिक कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवत राष्ट्रहिताची प्रेरणा जागृत ठेवली आहे या संचलनात माजी सभागृह नेते विरोधी पक्षनेते सुधाकर बडगुजर यांनी सहभागी झालेल्या भगव्या ध्वजावर पुष्पवृष्टी करण्यात आली आहे यावेळी हर्ष बडगुजर साधना मटाले पवन मटाले संजय भामरे यांच्यासह श्री साई समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ आणि दुर्गानगर मित्रमंडळाचे पदाधिकारी सभासद सहभागी झाले होते या संचलनादरम्यान सुधाकर बडगुजर यांनी विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या सत्ता वर्ष सगळीकडे मारून गोष्ट आहे आणि आज स्वच्छताच्या निमित्तानं आज सर्व आमचे पदाधिकारी सर्व मोठे प्रदान आणि खूप शिवसेनेचं स्वागत करून एक आनंद विशेष सांगितलं संघाचा पदाधिकाऱ्याचा त्याग आहे एक स्वातंत्र्य मिळाबद्दल स्वातंत्र्य मिळापूर्वी जे संघाने काम केलं आहे हे निश्चितपणे विसरताना दरवर्षीप्रमाणे यंदाही शिस्तबद्ध निघालेले हे संचलन पवनगर गणपती मंदिर मैदान बंदावणेनगर मटालेनगर चुमळे डेअरी बच्छाव क्लासेस मारुती मंदिर नगर उदय कॉलनी मोती चौक सावतानगर रायगड चौक मार्गे ग्राम मार्गस्थ झाले यंदाचे हे शतक महोत्सवी वर्ष असल्याने कार्यकर्त्यांमध्ये विशेष उत्साह दिसून आला प्रतिनिधी उमेश अवणकर दिशा न्यूज नाशिक